तर विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. पावसाने विश्रांती घेतली पण महापुराने दशा उडवली. गेल्या 8 दिवसापासून सर्वत्र पावसाने हाहाकार माजवला होता. त्यामुळे सर्वच नद्यांचे पाणी झपाट्याने वाढले व महापूर येऊन जनजीवन विस्कळीत झाले. मात्र कालपासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी पूर परिस्थिती जैसे थे असल्याने अद्याप नदीकाठच्या गावातील लोक भीतीच्या छायेखाली असून पावसाने विश्रांती घेतली पण महापुराने दशा उडवली असे म्हणायची वेळ आली आहे. आजपर्यंत तरणा व म्हातारा पाऊस भरपूर व्हायचा आणि या पावसात महापूर यायचा. त्यानंतरच्या पावसात कधीच साधा पूरही येत नव्हता. मात्र चालू वर्षी तरण्या व म्हाताऱ्या पावसाने ओढ तर दिलीच व असळका नक्षत्रही पूर्णपणे कोरडे केले आणि मघा नक्षत्राच्या पावसाने जी सुरुवात केली ते या पावसाने 6-7 दिवस झोडपून काढले आणि या पावसाने सर्वच नद्यांना महापूर आणून जनजीवन विस्कळीत करून सोडले. आतापर्यंत कधीच मघा नक्षत्रात साधा पूरही आला नव्हता, पण प्रथमच या नक्षत्राच्या पावसात महापूर आल्याने निसर्गही आता बदलला आहे असे म्हणायची वेळ आली आहे. कालपासून पावसाने विश्रांती दिली आहे, त्यामुळे जनतेला थोडा दिलासा मिळाला असला तरी महापुराचे पाणी जैसे ते असून नदीकाठावरील सर्वच गावात शेतशिवारात या महापुराचे पाणी शिरले आहे. दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, कृष्णा नदीकाठावरील अनेक गावातील या महापुरामुळे मार्ग बंद झाले आहेत, कामधंदे बंद झाले आहेत. त्यामुळे काय करावे हेच पूरग्रस्त लोकांना समजेनासे झाल्याने आता या पावसाने जशी विश्रांती घेतली आहे त्या प्रकारे महापुराचे पाणीही लवकर कमी व्हावे व दैनंदिन जीवन सुरळीत व्हावे अशा भावना पूरग्रस्त भागातून व्यक्त होताना दिसत आहेत. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.